नमस्कार, माझे नाव श्रेया सुधीर चौरे. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका आणि जिल्हा धाराशिव. मी मामाच्या गावाला हा बालकविता संग्रह वाचला आहे. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी डॉक्टर प्रकाश सपकाळ यांनी लिहिलेला आहे. या बालकविता संग्रहात एकूण चौदा कविता आहेत. त्यापैकी मी वासरू ही कविता आपणासमोर सादर करीत आहे. माझ्या मामाच्या गाईचं आहे गोंडस वासरू, माझ्या मामाच्या गाईचं दूध पितं चुरूचुरू. भुरा तपकिरी लाल वासराचा रंग छान, पाणीदार डोळे त्याचे छान हलवत कान. हात लावता अंगाला पाय हलवून मान, हात जिभेनं चाटत हंबरून मारितान. फिरे माझ्या मागे मागे माझा वास ते हुंगत, हुंदळत टुनकन माझ्याकडे येत येत. मामाच्या या वासराला माझा लागला से फळा लळा, वासराच्या संग मला वाटे सुखाचा सोहळा, वाटे सुखाचा सोहळा. धन्यवाद.